नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा असा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता येत्या 31 मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. 31 मार्च 2025 वार आहे सोमवार, या दिवशी आहे स्वामी प्रकट दिन.
आणि या दिवशी आपण जर सेवा केली, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण gurucharitra parayan केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि त्याच्यासोबतच आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून gurucharitra parayan केल्यास प्रभावी अनुभव येतातच. विशिष्ट विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मकता अनुभव येतोच. आणि आपल्या कुंडलीमधले समजा ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगत असतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं, ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामासाठी असतील, म्हणजे असं घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे म्हणजे असतातच, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत gurucharitra parayan करणं शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय आपल्याला पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यामधल्या सगळ्या काही संकट, दुःख, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होतील, म्हणजे होण्यास हे नक्की मदत होईल. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा.
तर आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला आपण स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि ती व्यक्ती जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडते तेव्हा त्यांच्याही नकळत त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण जे हे काही ग्रंथ असतात तर असे आपण अशा व्यक्तीला आपण द्यायचे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल, म्हणजे यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ मिळत असते. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हापासून तुम्ही अगदी 11 दिवसांची, 7 दिवसांची, 5 दिवसांची सुद्धा करू शकता स्वामी प्रकट दिनापर्यंत. आणि ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त तुम्हाला दुपारी 12 ते 12:30मध्ये करायची नाही, कारण त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नसते, कारण ही वेळ फक्त दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे आपण दत्त महाराजांची स्वामींची कोणती सेवा त्या वेळेमध्ये करत नसतो. त्यामुळे ती वेळ तुम्हाला सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, तर ते आपलं काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जरी आपलं ऐकत नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. आणि स्वामी त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मकता आणतील. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे थोडीशी. जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, आपण ती बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाखर हातामध्ये घ्यायचा आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. तसेच मी ही सेवा करणार आहे किंवा स्वामीचरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रामधला एक अध्याय पठण करणार आहे. म्हणजे तुम्ही कोणती सेवा करणार आहात, 21 दिवस करणार आहात का 11 दिवस, 7 दिवस, 5 दिवस, तसं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही जेवढ्या दिवसांची सेवा करणार आहात तसं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की माझी तुम्ही इच्छा पूर्ण करून घ्या, माझी सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या आणि जी काही माझी इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माझी पूर्ण होऊ द्या. आपले डोळे बंद करायचे आहेत, त्यांना सांगायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो, तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसते, तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय तर ते स्वामी तुम्हाला नक्कीच देतील. फक्त स्वामी महाराजांवरचा आपला विश्वास डगमगून देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील gurucharitra parayan केल्याचे संपूर्ण फळही मिळत असते. तर अतिशय प्रभावी आहे, साधा आणि सोपा असा श्लोक आहे. तर हा असा श्लोक तुम्हाला आता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तुम्ही चेक करा वाटल्यास. तर हा असा तुम्हाला म्हणायचा आहे मोठ्या श्रद्धेने. आणि आता हा श्लोक म्हणत असताना तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावून देऊ शकता किंवा तुम्ही श्रवण करू शकता तरी चालेल. तर हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे, तर आपण हा श्लोक दररोज 108 वेळा म्हणायचा आहे किंवा 108 वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी 21 वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकजण ही सेवाही करू शकता. यामुळे देखील आपल्याला gurucharitra parayan केल्याचे संपूर्ण फळही मिळत असते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही. आता यानंतर गुरुचरित्रामधील आपण 9वा अध्यायसुद्धा पठण करू शकता. 9वा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी 7 वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी 8 वाजता पठण करणार आहे. जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा. यामुळं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळेल, तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक तांब्या भरून पाणी देखील तुम्ही जवळ ठेवायचं आहे आणि गुरुचरित्रामधील तुम्हाला 9वा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्हाला प्रसाद अर्पण करायचा आहे. म्हणजे जो काही तुम्ही स्वयंपाक कराल, भाजी भाकरी असू द्या, चपाती भाजी असू द्या, ती तुम्हाला तशी अर्पण करायची आहे. आणि जे काही तांब्या भरून तुम्ही पाणी आपण जवळ ठेवणार आहोत तर ते आपला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ते पाणी ग्रहण करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील वास्तूमधील काही नकारात्मकता असेल तर दूर होण्यास मदत होते. तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरातील काही नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती सुद्धा तुम्ही लावून श्रवण करू शकता.
फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा 21 दिवस किंवा 11 दिवस, 7 दिवस किंवा 5 दिवस करा तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत आणि बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. आणि अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असतील तर ते सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील आणि आपले अश्रू थांबत नसतील तर स्वामी महाराज ते पुसतील. अशक्यही शक्य करतील स्वामी. तरीही ही अशी सेवा आहे स्वामी प्रकट दिनापर्यंत आपल्याला करायची आहे, तर तुम्ही नक्की आवर्जून करा. आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.